बीड जिल्ह्याच्या केज तालुक्यातील मसाजोगा गावचे सरपंच, चांगल्या कार्यासाठी अतिशय प्रसिद्ध असलेलं व्यक्तिमत्व. ते कुठेतरी जात असताना भरदिवसा त्यांची कार अडवून तोडफोड करण्यात आली. त्यानंतर त्यांना कारमधून बाहेर काढून बेदम मारहाण करून त्यांचं अपहरण करण्यात आलं आणि अवघ्या 3च तासात त्यांचा मृतदेह पोलिसांना आढळून आला. पुण्यातील आमदाराच्या मामाचं प्रकरण आणि अपहरण ताजं असतानाच बीड जिल्ह्यातील या धक्कादायक हत्या प्रकरणामुळे बीड जिल्ह्यासह महाराष्ट्र हादरून गेलाय. दरम्यान हत्या झालेले सरपंच होते संतोष देशमुख. हा प्रकार जुन्या भांडणावरून झाला असल्याचं आतापर्यंत समजतंय. त्यांच्या हत्यानंतर काल पोलीस स्टेशन आणि रुग्णालयामध्ये मोठा जमाव झाला होता. तर कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी देखील पोलिसांनी खबरदारी म्हणून जादाची कुमक मागवलेली होती. मंडळी, शरद पवार गटाचे खासदार बजरंग सोनवणे यांनीही ही तीव्र प्रतिक्रिया दिली असून खरा गुन्हेगार कोण आहे ते शोध पोलिसांनी लवकरात लवकर शोधून काढावं अशी मागणी त्यांनी केली आहे. तर शिवसेनेचे जे जिल्हाध्यक्ष आहेत स्वप्नील गलधर यांनीही पवनचक्की कॉन्ट्रॅक्टरवर खुनाचा गुन्हा दाखल करा अशी मागणी केली आहे. ही धक्कादायक हत्या नेमकी कोणी केली आणि यामागे कुणाचा हात असू शकतो, हे नेमकं प्रकरण काय आहे, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी चंद्रकांत. मंडळी, आपण या चॅनलवर नवीन आला असेल चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, या व्हिडिओला लाईकसुद्धा करा आणि शेअरसुद्धा करा. घटनेबद्दल मिळालेली अधिकची माहिती अशी आहे की मसाजोगा गावचे सरपंच संतोष पंडितराव देशमुख आणि त्यांचा आत्तेभाऊ शिवराज देशमुख हे दोघे कुठेतरी 3 वाजण्याच्या सुमारास त्यांच्या टाटा इंडिगो गाडीमधून धारूरकडून केजच्या दिशेने जात होते. त्यांचा आत्तेभाऊ गाडी चालवत होता. दरम्यान डोणगाव फाट्याच्या जवळ असलेल्या टोलनाक्याजवळ काही लोकांनी एक काळ्या रंगाची स्कॉर्पिओ त्यांच्या गाडीच्या समोर आडवी मारली. त्या गाडीतून 6 जण खाली उतरले. त्यातील एक जणानं गाडीचा काच फोडला आणि आत वाकून पाहिलं, तर दुसऱ्यानं जे त्यांच्या आत्तेभाऊच्या डाव्या साईडला बसलेले जे सरपंच होते संतोष देशमुख यांच्या बाजूचा दरवाजा उघडला आणि त्यांना खाली खेचलं, त्यांना खाली ओढलं. त्यानंतर संतोष देशमुख यांना लाकडी काठीने बेदम मारहाण करण्यात आली. त्यानंतर अपहरणकर्त्यांनी स्कॉर्पिओमध्ये संतोष देशमुख यांना बळजबरीनं बसवलं आणि ते केजच्या दिशेने भरधाव वेगाने निघून गेले. दरम्यान सगळ्या धक्कादायक प्रकरणानंतर जे अपहरणकर्त्यांनी सरपंचांना केजकडे नेलं असल्याची तक्रार शिवराज देशमुख यांनी केज पोलीस ठाण्यात दिलेली आहे. त्यांच्या तक्रारीवरून आत्तापर्यंत 6 अज्ञात व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेऊन पोलिसांनी 2 पथकं तात्काळ त्यांच्या म्हणजे देशमुख यांच्या शोधण्यासाठी रवाना केली होती. मात्र शोध घेत असताना काही वेळानंतर पोलिसांनी संतोष देशमुख यांचा मृतदेह केज ते नांदूर घाट या रस्त्यावर दहिटणा फाट्या येथे त्यांना मिळून आला. त्यांच्या अंगावर मारहाणीचे आणि शस्त्राचे वार होते. दरम्यान पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेतला आणि मृतदेह जिल्हा रुग्णालय केज येथे आणला. या घटनेची माहिती मिळताच मसाजोगा येथील नागरिक आणि आजूबाजूचे नागरिक मोठ्या प्रमाणात पोलीस ठाणे आणि उपजिल्हा रुग्णालयाच्या परिसरात जमा झाले होते. त्यावेळी आरोपींना अटक होईपर्यंत मृतदेह ताब्यात घेण्यात येणार नाही असा पवित्रा त्यांच्या नातेवाईकांनी घेतला होता. कोणतीही अनुचित घटना घडू नये यासाठी पोलिसांनी जादाचा फौजफाटा मागवला होता. बघा, त्यामुळे काही काळ जो आहे ते वातावरण तंग झालेलं आपल्याला पाहायला मिळालं होतं. संतोष देशमुख यांच्या मृत्यूमागं घातपात असण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. केज पोलीस पुढील तपास करत असून त्यानंतरच खरे गुन्हेगार कोण आहे ते अधिकृत माहिती समोर येऊ शकेल. दरम्यान जुन्या भांडणाची कुरापत काढून हा प्रकार झाल्याचा आरोप मृत सरपंच संतोष देशमुख यांचे आत्तेभाऊ शिवराज देशमुख यांनी केलाय. याबद्दल अधिक सांगताना ते म्हणाले की सुदर्शन घोले आणि हे जे आहे ते 6 डिसेंबर रोजी मसाजोग येथे अवदा पवन ऊर्जा या पवनचक्की प्रकल्पाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना मारहाण केली होती आणि या दरम्यान या प्रकल्पावर सुरक्षारक्षक म्हणून काम करत असलेले मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांनी हस्तक्षेप केला होता. शिवाय मारहाण करणाऱ्यावर गुन्हा देखील दाखल करण्याची मागणी केली होती. त्यामुळे त्या मागील भांडणाच्या कारणावरून कदाचित ही हत्या झाली असावी असं त्यांचं म्हणणं आहे. मंडळी, संतोष देशमुख हे त्यांच्या अनेक चांगल्या कार्यामुळे तालुक्यात परिचित व्यक्तिमत्व आहे. त्यांच्या राजकीय कारकिर्दीबद्दल आपल्याला सांगायचं झाल्यास ते 2012 ते 2017 या कालावधीत उपसरपंच, तर 2017 ते 2022 मध्ये ते सरपंच आणि 2022 ते आत्तापर्यंत ते सरपंच म्हणून काम करत आहेत. त्यांच्या पाचात त्यांचे आई वडील, भाऊ, पत्नी, मुलगा आणि मुलगी असा परिवार आहे. या घटनेमुळे सध्या तालुक्यात सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. तसेच पोलिसांनी या प्रकरणात तात्काळ आरोपींना अटक करावी, नेमकी घटना का घडली याचा शोध घ्यावा अशी मागणी खासदार बजरंग सोनवणे यांनी केलेली आहे. या प्रकरणात आपण एसपींना अनेक वेळा फोन केला होता, परंतु त्यांनी फोन उचलला नसल्याचा आरोपही सोनवणे यांनी केलेला आहे. यामध्ये राजकीय व्यक्तीचा हात दिसून येत आहे. पोलिसांनी चौकशी करून तात्काळ आरोपीवर कारवाई करायला हवी, यासाठी हा मुद्दा मी उद्या संसदेत मांडणार असल्याचे देखील त्यांनी सांगितलंय. तर शिवसेनेचे जे जिल्हाध्यक्ष यांनी देखील पवनचक्की कॉन्ट्रॅक्टरवर खुनाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली आहे आणि लवकरात लवकर अटक करण्यात यावी आरोपींना असंही ते म्हणाले. पुण्यातील भाजपा आमदार योगेश टिळेकर यांचे मामा सतीश वाघ यांचं अपहरण करून हत्या केल्याचं प्रकरण ताजं असतानाच बीडची ही घटना घडली. अपहरण करून खून करणारी टोळी राज्यात सक्रिय झाल्याची चिंता व्यक्त करण्यात येत आहे. काल दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास सरपंच जे देशमुख यांना किडनॅप करण्यात आलं आणि 6 वाजता त्यांचा मृत्यू झाला. त्यामुळे घातपातचा प्रकार आहे का किंवा कुणी घडवला याचा तपास आता खोलात जाऊन केज पोलीस करतीलच. मंडळी, पोलिसांच्या तपासानंतर खरे गुन्हेगार समोर येतीलच, पण या धक्कादायक घटनेमुळे सध्या बीडसह महाराष्ट्र संपूर्ण हादरून गेलाय. याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया आमच्या comment बॉक्समध्ये नक्की सांगा. हा मुद्दा, हा विषय जर तुम्हाला लक्षात आला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर शेअरसुद्धा करा आणि या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.